सर्वांना नमस्कार. आपली शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मराठी बालभारती इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम यातील आज आपण दहावा पाठ सोहमचा दिवस बघणार आहोत. आणि यामध्ये ऐक व म्हण म्हणजे शिक्षक ही वाक्य वाचून दाखवणार आणि विद्यार्थ्यांनी पाठोपाठ ती वाक्य म्हणायची आहेत. मग सुरुवातीला इथे संपूर्ण पाठ दिलेला आहे, त्यानंतर खाली काही प्रश्नांची उत्तरही विद्यार्थ्यांनी द्यायची आहेत. मुलांनो, सर्वात आधी तुम्ही ही दिलेली चित्र व्यवस्थित पाहायची आहेत. सोहम नक्की कधी काय करतो त्या चित्रात तिथे दाखवलेलं आहे. मग ती चित्र पहा आणि शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. चला तर मग पाठ पाहूयात. सोहम सकाळी लवकर उठतो, दात घासतो, साबण लावून आंघोळ करतो, जेवण करतो, गणवेश घालतो, आई बाबांना नमस्कार करतो, तयारी करून शाळेत जातो, गुरुजनांना नमस्कार करतो, शाळा सुटली की घरी येतो, मित्रांसोबत खेळायला जातो, घरी येऊन हातपाय धुतो, त्यानंतर अभ्यासाला बसतो, आई बाबा आजी आजोबांसोबत जेवतो, रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो. बघा, या पाठामध्ये आपल्याला सोहम सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय काय करतो, कोणकोणती कामे करतो हे इथे आपल्याला सांगितलेलं आहे मुलांनो. तर आता खाली काही प्रश्न आहेत. प्रश्न पहिला आहे, सोहम सकाळी उठून काय काय करतो? तर सोहम सकाळी उठून दात घासतो, साबण लावून आंघोळ करतो, बरोबर ना? नंतर सोहमला गोष्ट कोण सांगते? त्याचं उत्तर आहे सोहमला आजी गोष्ट सांगते. तिसरा प्रश्न आहे, तू दिवसभरात कोणती कामे करतोस? आता मुलांनो, जसं सोहम वेगवेगळी कामं करतो की नाही, शाळेत जातो, नंतर गुरुजनांना नमस्कार करतो, अभ्यासाला बसतो, अशा प्रकारे तुम्हीही दिवसभर अनेक कामं करत असतात. ती सगळी कामं तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगायची आहेत. आणि अशा प्रकारे आज आपण सोहमचा दिवस हा पाठ पाहिला. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.